नमस्कार, मी Aruna Chaudhari माझ्या एमनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर मी तुमच्यावर आजचं माझं मॉर्निंग रुटीन शेअर करते. तर सकाळी अंघोळ नंतर Devpooja मी करून घेतली आणि मी मस्त सकाळच्या ब्रेकफास्टसाठी घावणं आणि चटणी बनवणार आहे. तर रात्रभर एक वाटी हे कोलम तांदूळ मी भिजत ठेवले होते. आता ते तांदूळ असे छान वाटून घेणार आहे बारीक आणि जेवढे तांदूळ आहेत त्याच्या तिप्पट चौपट इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. ही अशी कन्सिस्टन्सी हवी. त्यामध्ये मीठ टाकलं आहे, मला आवडतं म्हणून जिरं टाकलेलं आहे. तर दूध गरम झालेलं आहे. आता इथे मस्त चहा करते आल्याचा. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि मी हा मस्त बेत केलेला आहे, एकदम भारी वाटतंय. आणि घरामध्ये सगळ्यांनाच घावणे आणि चटणी आवडतात. तर मस्त इथे चहा ठेवला आहे एका बाजूला, एका बाजूला चटणी केलेली आहे. सुक्या खोबऱ्याची चटणी आहे. सुकं खोबरं, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर, मीठ बारीक वाटलं. त्याला छान मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिली. तवा चांगला गरम केला, खूप चांगला गरम करायचा. हाय फ्लेमवरती तवा असताना बाजूने असं हे बॅटर जे आहे ओतून घ्यायचं, ते मध्यभागी, म्हणजे अगदी छान जाळीदार असे घावणे तयार होतात. बॅटर परफेक्ट बनवलं की घावणं जे आहेत ना तव्याला चिटकत नाही, छान सुटून येतात. दुसऱ्या बाजूने एक मिनटे मी घावन जे आहे थोडंसं गरम करून घेणार आहे. चहा झालेला आहे, घावन झालेला आहे, चटणी झालेली आहे. मस्त हा सकाळचा आमचा ब्रेकफास्ट तयार आहे. तर याची पूर्ण रेसिपी अरुणाज cooking या माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेली आहे. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.